श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ संध्या चौधरी या ताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, स्वामी अजूनही किती साक्षात आहेत याचे साक्षात्कार प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी सौ संध्या चौधरी आणि मी पुण्यात राहते. खरं तर आमच्या घरात किंवा आमच्या संपूर्ण भागात कुणीही स्वामी सेवेतील नव्हतं. हा दैवी शक्तीला माझे आई बाबा खूप मानायचे, कारण माझे आई आणि बाबा दोघेही वारकरी संप्रदायातील होते. दोघांच्याही गळ्यामध्ये तुळशीची माळ होती. त्यामुळे आमच्या घरात कधीही मांसाहार केलं जात नसायचं. प्रत्येक एकादशीला माझी आई व्रत धरायची. प्रत्येक संकष्टी चतुर्थी माझी आई निष्ठेने करायची. मात्र त्यात मी थोडीशी वेगळी. मी दैवी शक्ती किंवा देवाला मानणारी नव्हती. मी खूप कर्मवादी होती. माझा कर्मावर, चांगल्या गोष्टींवरती विश्वास होता. मी देवाच्या पुढे हात जोडायचे, सणावाराला मी पाया पडायचे, पण अतिविश्वास किंवा सगळं काही नशीब, सगळं काही देव असं माझं नव्हतं. मात्र वेळ आणि प्रसंग असा आला की मला दैवी शक्ती ही किती जागृत असते, हम गया नहीं जिंदा है हे स्वामी समर्थांचं वाक्य अक्षरशः साक्षात्कार देऊन गेलं. खरं तर माझ्या लग्नानंतर माझ्या सासू आणि माझ्या मोठ्या जाऊबाई दोघेही स्वामींच्या भक्त. अगदी निस्सीमपणे त्या स्वामींच्या सेवा करायच्या. आमच्या घरामध्ये प्रत्येक महिन्यातून 2 वेळा गुरुचरित्र पारायण व्हायचं.
नित्यसेवा, सारामृत पारायण याचे रोजच पाठ व्हायचे. माझ्या सासूबाई मला नेहमी सांगायच्या, तू सुद्धा स्वामी सेवा कर, तू सुद्धा स्वामींच्या मार्गात ये. मात्र मी त्यांच्यावर हसायचे. आई, माझा माझ्या कर्मांवर विश्वास आहे, देवावर नाही. तुम्ही करताय ते खूप आहे, असे मी नेहमी माझ्या सासूबाईंना सांगायचे. आणि त्यासुद्धा मला सांगायच्या की एकदा तरी अशी वेळ येईल की देव तुला स्वतःहून त्याच्या सेवेत घेईल आणि तुला देवाची प्रचिती येईल. आई म्हणतात, सासूबाईच्या या वाक्यावर मी नेहमीच हसायचे. मात्र एके दिवशी खरंच असा प्रसंग घडला की माझ्या आयुष्यात दैवी शक्ती आणि देवाची मला गरज भासू लागली. खरं तर माझी आजी, जिचे वय 65 वर्ष असेल आणि त्या 65व्या वर्षी तिला कर्करोगाचे निदान झाले. बरेच उपचार केले, मात्र ते उपचार अपुरे ठेवले आणि माझ्या आजीला देवाज्ञा झाली. बघता बघता माझी आजी आम्हाला सोडून गेली. तिच्या गेल्यानंतर एक 15 वर्षांमध्ये माझ्या आईलासुद्धा कर्करोगाचे निदान झाले. गर्भपिशवीला एक छोटीशी गाठ होती आणि ती गाठ वाढत होती. दुसऱ्या स्टेजला असणारा कॅन्सर 15च दिवसात तिसऱ्या स्टेजला आला. असंख्य उपचार केले, सगळं काही केलं, मात्र तरीही माझ्या आईचा घात झाला. माझ्या आईसुद्धा आम्हाला सोडून गेली. तिच्या गेल्यानंतर आमचं संपूर्ण घर कोलमडून पडलं. जवळपास 8 ते 10 वर्षानंतर आम्ही सगळ्या भावंडांनी एकमेकांना सावरलं, एकमेकांची मनं जपली, एकमेकांना सांभाळून घेतलं आणि 8 ते 10 वर्षांमध्ये आम्ही कुठेतरी थोडेसे उभे राहिलो. आणि तुम्हाला सांगते, त्या 10 वर्षानंतर पुन्हा एकदा माझ्यावर तीच वेळ आली. माझ्यासुद्धा गर्भाशयामध्ये एक छोटीशी गाठ झाली. आता ही गाठ मला दुखत होती. इमर्जन्सी आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा सर्वप्रथम डॉक्टरांनी सांगितलं, ही गाठ काढून आपल्याला नक्की कसली आहे ते पाहावं लागेल. पण आमच्या घरात अनुवंशिकता होती. माझ्या आजीला, माझ्या आईला दोघींनाही कर्करोगाची लागण होती. त्यामुळे आता मलासुद्धा हा कर्करोग झाला आहे याची सगळ्यांना खात्री पडली. माझ्या जीवात जीव नव्हता, काय करावे सुचत नव्हते, कारण आता वेळ माझ्यावर आली होती. शेवटी डॉक्टरांनी सांगितलेल्या तारखेला आम्ही दवाखान्यात गेलो आणि दवाखान्यात गेल्यानंतर ती गाठ डॉक्टरांनी ऑपरेशननी काढून घेतली. डॉक्टरांनी सांगितले की 3 दिवसानंतर याचे रिपोर्ट येतील आणि 3 दिवसानंतर आपल्याला कळेल.
मग मी, माझे पती आम्ही घरी आलो. मी खूप घाबरली होती. अंगावर अक्षरशः घाम येत होता. मला काहीच कळत नव्हते, सुचत नव्हते. तेव्हा माझ्या सासूबाई माझ्यासमोर आल्या. त्यांनी स्वतः माझा घाम पुसला, मला जवळ घेतले आणि म्हणाल्या, घाबरू नको, आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेत. आत्ता तरी स्वामींचं नामस्मरण कर. त्यावेळी माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. स्वामींशिवाय मलाही काही सुचत नव्हतं. मग माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं की तू तारक मंत्र म्हण. त्या दिवशी पहिल्यांदाच मी तारक मंत्र म्हटले. सकाळपासून रात्रीपर्यंत मी फक्त आणि फक्त तारक मंत्र म्हणत होते. पहिला दिवस उलटून गेला. दुसऱ्या दिवशी स्वतः माझ्या सासूबाईंनी तारक तीर्थ बनवले, मला प्यायला दिले. दुसऱ्या दिवशीसुद्धा मी दिवसभर तारक मंत्र म्हटले. तिसऱ्या दिवशीसुद्धा सकाळी उठल्यानंतर माझ्या तोंडात फक्त तारक मंत्र याचेच शब्द येत होते. संध्याकाळी 4 वाजता माझे रिपोर्ट येणार होते. 4 वाजता माझे पती हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट आणण्यासाठी गेले आणि बरोबर 5:30 वाजता त्यांना रिपोर्ट मिळाले. मग त्याच्यानंतर त्यांनी मला फोन केला आणि सांगितले, जी गाठ होती ती नॉर्मल आहे. खरं तर डॉक्टरांना सगळ्यांनाच खात्री होती की ही गाठ कॅन्सरची म्हणजे कर्करोगाची असणार, कारण ज्या ठिकाणी ती गाठ होती ते ठिकाण कर्करोगाशी निगडीत असते. त्या ठिकाणी छोटी फोडी जरी आली तरी तिथून आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. माझ्या आईलाही अगदी त्याच ठिकाणी कर्करोग झाला होता. माझ्या आजीलासुद्धा त्याच ठिकाणी कर्करोगाची लागण होती. वेळ माझ्यावर आली, मात्र स्वामींनी ती वेळ टळून लावली. 3 दिवस सतत मी तारक मंत्र म्हणत होते. माझ्या सासूबाई मला तारक तीर्थ देत होत्या. आणि तुम्हाला सांगते, खरं तर स्वामींच्या कृपेने तो चमत्कार घडला आणि माझे रिपोर्ट नॉर्मल आले. ही घटना घडली आणि मग तिथून मी स्वामी सेवेत स्वामींच्या मार्गात आली. मग माझा स्वामींवरती प्रचंड विश्वास. मी एकच देवाला मानायची, ते म्हणजे स्वामी समर्थ, कारण त्यांचे साक्षात रूपी दर्शन मला त्या 3 दिवसांमध्ये घडले. ज्या दिवशी मी तारक मंत्र म्हटले त्याच दिवशी रात्री 12 वाजता आमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या समोर माझ्या सासूबाईंना चंदनाने उमटलेली 2 पावले दिसली. खरं तर त्या दिवशी माझ्या सासऱ्यांची तब्येत बरी नव्हती. रात्री त्यांच्या अंगामध्ये थोडासा ताप भरला होता आणि ताप किती आहे हे माझ्या सासूबाई चेक करत होत्या.
पण ताप चेक करण्यासाठी जे थर्मामीटर हवं असतं ते त्यांच्यासोबत नव्हतं. ते शोधण्यासाठी त्या हॉलमध्ये आल्या. ड्रॉवर ओपन करून त्या थर्मामीटर शोधत असताना त्यांना सुगंधी काहीतरी वास आला. हा वास, हा सुगंध कुठून येतोय त्यांना कळत नव्हते. त्यांनी मुख्य दरवाजा उघडला तर घराच्या बाहेरच बरोबर चंदनाची 2 पावले होती. मग त्यांनी सगळ्या घराला उठवलं आणि आम्ही हा चमत्कार पाहिला. त्याच्यानंतर जेव्हा मी देवघराच्या समोर गेले तेव्हा तिथे देवघरात लावलेला जो दिवा होता त्या दिव्यात श्री स्वामी समर्थ महाराजांची आकृती उमटली होती. म्हणजे साक्षात हे तारक मंत्र पठण करत असताना स्वामींनी आम्हाला दर्शन दिले आणि स्वामींच्या या दर्शनाने किंवा स्वामींच्या याच कृपेने माझ्या सासूबाईंचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. ताई म्हणतात ही घटना घडून गेली, तिथून आमचे सगळे आयुष्य बदलून गेले. आता आमच्या घरात सुख, समृद्धी, पैसा सगळं काही आहे. स्वामींच्या कृपेने आमचं सगळं आयुष्य बदलून गेलं. हा प्रसंग म्हणजे ही घटना घडून गेली ताई म्हणतात. आणि त्याच्यानंतर 6 महिने गेले आणि त्या 6 महिन्यानंतर पुन्हा अघटित घडले. 6 महिन्यानंतर माझ्या मावस बहिणीकडे लग्न होते आणि त्या लग्नासाठी मी, माझे पती, माझे सासू, माझी मोठी जाऊ आम्ही सगळेच जायला निघालो. खरं तर सकाळी 6 वाजता आम्ही घर सोडले. लग्नात बरोबर आम्ही दुपारी 12:30 वाजता पोहोचलो. लग्न पार पडले, जेवण केले आणि परतीचा प्रवास सुरू झाला. खरं तर घरी आल्यानंतर मला कळाले की माझ्या बॅगेमध्ये सोन्याचे हार, सोन्याचे कानातले होते. घरी कुणीच नव्हते म्हणून मी माझ्या पर्समध्ये ते दागिने घेतले होते. पण घरी आल्यावर कळाले की ते दागिने गायब आहेत. आणि मग त्यानंतर मी पुन्हा डिप्रेशनमध्ये गेले, कारण जवळपास 5 तोळं सोनं होतं. काय करावं सुचेना, काहीच समजेना. ताई म्हणतात झालेली घटना मी सासूबाईंना, माझ्या पतीला सांगितली, त्यांनासुद्धा याच्यावरती कुठलाही इलाज दिसेना. शेवटी सासूबाई म्हणाल्या आता स्वामीच काहीतरी करतील. मग त्यांनीसुद्धा तारक मंत्राचे पठण करायला सुरुवात केली. माझ्या सासूबाईंनी 3 दिवसीय तारक मंत्राचा संकल्प केला. त्या स्वामींना म्हटल्या की स्वामी, मी 3 दिवस दररोज 108 108 वेळा तारक मंत्र म्हणेन. 3 दिवसांमध्ये माझ्या सुनेचे दागिने पुन्हा परत मिळावे. मी सासूबाईंचं बघितलं आणि मी सुद्धा संकल्प केला आणि मी सुद्धा तारक मंत्र पठणाला सुरुवात केली. पहिला दिवस निघून गेला, दुसरा दिवस निघून गेला, तिसरा दिवससुद्धा अर्धा झाला आणि तुम्हाला सांगते तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता मला पोलीस स्टेशनमधून फोन आला.
ताई म्हणतात, फोन आला म्हणून मी आमच्याच बाजूला असणाऱ्या त्या चौकीमध्ये जाऊन बसले. मला का बोलवलं आहे असेही मी त्यांना विचारले. तेव्हा त्यांनी सांगितले, तुमचे दागिने हरवले होते याची तुम्ही तक्रार दिली होती, ते दागिने सापडले आहेत. ताई म्हणतात, सुरुवातीला ते पोलीस माझी मजाक करत आहेत असेच वाटले, पण त्याच्यानंतर मी पुन्हा त्यांना विचारले, मला खरं सांगा. तेव्हा ते म्हणाले, अहो तुम्ही कार्यक्रमासाठी बाहेर गेला असता ज्या दुकानामध्ये तुम्ही सामान घ्यायला उतरल्या होत्या त्याच दुकानात ही सोन्याची पिशवी तुम्ही तिथेच विसरून आलात आणि त्याच ताईंनी हे दागिने आज सकाळीच आम्हाला आणून दिलेत. ताई म्हणतात, असं कधी शक्य असतं का की आपले हरवलेले दागिने कुणी आणून देतं? खरं तर त्या दागिन्यांची मी आशासुद्धा सोडली होती, मात्र स्वामींची कृपा झाली, स्वामींचा चमत्कार घडला आणि 3 दिवस नित्यनियम माझ्या तारक मंत्र पठणाने आमचे भाग्य बदलले. चक्क माझे हरवलेले दागिने फक्त आणि फक्त तारक मंत्रामुळे मला पुन्हा परत मिळाले. खरंच ही स्वामी लीला अगाध आहे, ही स्वामी कृपा अफाट आहे, हे त्या क्षणी मला पुरेपूर कळाले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा किती अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.